स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? आपण आनंदी आहोत कारण आपण स्वामी भक्त आहोत. सच्चित आनंद त्याचं स्वरूपच आहे. बघा, मठात आलो आणि आपण उगाचच कंटाळ्याने बसू का? नाही. मठात आल्या आल्या आपल्या चेहऱ्यावर एक स्माईल येतं, कारण त्याचं स्वरूप आहे सच्चित आनंद. आता याच्यानंतर ह्या वर्षी मी इथे बोलायला येणार नाही. हे माझं शेवटचं बोलणं जरा ट्रिकी आहे, कारण पुढच्या वर्षात नवीन गुरुवार असणार, त्यामुळे ह्या दोन हजार तेवीसच्या वेळेस मी गुरुवार हा माझा शेवटचा आहे. नवीन वर्षाची सुरुवात होते. नवीन वर्षाचा नंबर किती आहे? इकडच्या कोणाला दिसत नसेल थोडं उठून इकडे आलात तरी चालेल. दोन हजार चोवीस. त्याची टोटल जर केली तर ती आठ आहे. आठ हा आकडा देवीचा आहे, आठ हा आकडा शनिदेवाचा आहे. शनिदेव म्हटल्यानंतर आपण एकदम घाबरतो. जे नवग्रह असतात ना त्याच्यामध्ये सुद्धा जर तुम्ही त्याची रचना बघितली तर शनिदेवाचं तोंड हा त्या देवाकडे असतं. म्हणजे आपण शनीच्या शनिदेवाच्या देवाला नजरेला सुद्धा नजर किंवा लांबून नमस्कार करायचा असतो. अशी भीती वाटणारी देवता ही शनी देवता आहे. मग खरंच ही भीती वाटणारी देवता आहे का? नाही. ती कोण आहे माहिती? ती टीचर आहे, ती गुरु आहे, ती प्रिन्सिपल आहे. दोन अधिक दोन चार फळ देणारी. मी चांगलं कर्म केलं असेल तर मला भरभरून अतिशय पैसा देणार आहे, आणि जर मी चूक केली आहे तर तिथे कोणीही बघितलं जात नाही, शिक्षा दिली जाते. त्याच्यामुळे आपल्याला माहिती असेल की जेव्हा साडेसाती येते, आपण बघतो आता कुठल्या राशीला साडेसाती, आता साडेसात वर्ष माझे खराब जाणार हा आपला ग्रह असतो. पण तसं नाहीये. मी आतापर्यंत जे कर्म केले, मी जशी वागली आहे तसे फळ ही शनी देवता देते. आणखीन एक खूप चांगली गोष्ट ते करतात. ज्यांना ज्यांना साडेसाती असते ना, तुम्ही नीट निरीक्षण केलं तर साडेसात वर्षात तुमची प्रचंड आध्यात्मिक प्रगती होते. ती कशामुळे होते? जेव्हा साडेसाती असते, अनेक संकट येतात. जर मी वाईट वागली असेल तर माझी नोकरी जाईल, माझी पैशाची हानी होईल. आणि जेव्हा पैसा जातो तेव्हा काय होतं, आपले नातेवाईक आपलं तोंड फिरवून घेतात. आणि मग तेव्हा कळतं, अरे सख्खा भाऊ सुद्धा जेव्हा आपल्याला बघतोय रस्त्याने येताना तो पाठ फिरवतोय, नातेवाईक पाठ फिरवताय. आणि ह्या पाठ बघितल्यावर कळतंय की पाठ फिरवणार नाही अशी एकच गोष्ट आहे, ते म्हणजे आपलं दैवत. आणि मग त्याच्यामुळे ह्या साडेसात वर्षात आपली आध्यात्मिक सगळे दोर कापले जातात आणि कळतं की मदत करणारी एकच देवता आहे. त्यामुळे साडेसातीला कधीही घाबरून जाऊ नका.
जर आपण वाईट वागलो नसेल, आपण चांगली माणसं आहोत, आपण काही कोणाचा खून करत नाही, कोणाला मारत नाही, कोणाची पाकिटं चोरत नाही, चुकून काहीतरी अनावधानाने झालं तर तेवढं ठीक आहे. मग त्याच्यासाठी देवाने किती छान सोय केली, झोपताना हात जोडायचे आणि देवाला सांगायचं दिवसभरात कळत न कळत माझ्या कोणाला कोणाचं नुकसान झालं असेल, कोणाचं मन दुखवलं गेलं असेल, त्या व्यक्तीचं नाव नाही घ्यायचंय, त्या आत्म्याची मी माफी मागतो. मग ज्यांना ज्यांना दुखवलंय, वॉचमनला दुखवलंय, आपल्या कामवाल्या बाईला दुखवलंय, मठात कोणाला तरी पटकन काहीतरी बोलून गेलोय, माफी मागायचं, हिशोब क्लिअर. सध्या आता आपण एवढे पुढे आलो आहोत ना, रोजच्या रोज रात्री आपले हिशोब क्लिअर करा, म्हणजे आपल्याला साडेसातीमध्ये त्रास होणार नाही. शनिदेवता ही एकदम स्ट्रिक्ट आहे. मग दोन हजार चोवीस मध्ये काय होणार आहे, ज्यां जे कष्ट करणार आहे, जे मेहनत करणार आहे, ज्यांना आपला गोल माहिती की मला आयुष्यामध्ये हे करायचं आहे, ते जे मेहनत करणार आहे त्यांना फळ मिळणार आहे. तुम्ही सांगा ताई, आमची तर मुलं लग्न झाले, आम्हाला कसले गोल आले. आध्यात्मिक प्रगतीची वही, वर्षभर साधना करा, नाही एकतीस डिसेंबरला पुढच्या दत्त जयंतीपर्यंत महाराजांनी तुम्हाला फळ दिलं. कष्ट करतेस तू, आरतीला येतेस तू, नामस्मरण करते तू, पहाटे कष्ट झालीत ना, मी घरातलं सगळं सांभाळून देवदेव करणं खूप अवघड आहे. मी एक पुस्तक लिहिते, त्याच्यात मी लिहिलेलं आहे की अध्यात्माचा मार्ग हा फुलांचा नाहीये, ही काट्याची वाट आहे. इथे येताना निघताना नवरा म्हणणार चाललीस का तू, परत आज जाऊन पटकन चहा करून द्यावा लागतो, नाही मला हेच खायचंय, होतं की नाही. अचानक पाहुणा तो मुलगा त्याच दिवशी हट्ट करणार काहीतरी आणि मग आपण मनातल्या मनात शिव्या देणार, पण तेही कर्म करायचं आणि इकडे धावत एक मन. म्हणजे याच्यात भागवतामध्ये वर्णन आहे, जेव्हा कृष्ण बासरी वाजवायचे रात्री आणि गोपींच्या कानामध्ये ती बासरी आणि त्यांना ओढ लागायची, तो आत्मा होता आणि त्या आत्म्याने बोलवल्यानंतर कोणी दूध काढतंय गाईचं आणि ती तशीच गाईची धार सोडून ती गोपी धावत धावत कृष्णाच्या बासरीकडे जाते. कोणी काजळ लावतंय एका दोरामध्ये, खूप छान म्हणजे खूप छान रंगवून सांगितलं जातं हा प्रसंग. डोळ्यात एका डोळ्यात काजळ लावलंय आणि तसंच पसरलं आणि ती धावत धावत जाते. नवरा सासू जेवायला बसली आणि ते बासरीचे सूर कानात पडले आणि त्या गोपी धावत धावत जाते. बाळाला दूध पाजते, बासरीचे सूर कानात गेले आणि ती धावत धावत जाते जंगलामध्ये. कुठे कान्हा बासरी वाजवतोय? मी ही बासरी नाहीये का? गुरुवारचे साडेसहा वाजले की असा जीव तळमळायला लागतो, अरे आरतीची वेळ झाली, आरती सापडेल की नाही आपल्याला. आपण सगळे दर्दी आहोत, जे प्रसादासाठी येणार होती ती गर्दी निघून जाते आणि दर्दी बसून इथे राहतात, तीच आपली अवस्था आहे. तर ही नाही का मेहनत आहे? ही मेहनत जेव्हा घेणार आहे, जेव्हा पारायण आहे, माझी सेवा काय आहे तर प्रसाद बनवायची आहे, माझी काय साफसफाईची सेवा आहे, ह्याच्यासाठी मला नाही, मी मठात नाही गेले तर ही सेवा कशी होणार आहे? ही तळमळ, ही मेहनत स्वतःच्या घरासाठी आपण सगळेच करतो, सकाळपासून संध्याकाळपासून चोवीस तास घराचाच विचार असतो. पण ही तळमळ, ही कानाची बासरी ऐकायला यायला लागले. मठात कितीतरी लोक, कोणी पोलीस स्टेशन कडनं येतं, कोणी डीमार्ट कडनं, एवढं लांब. मला आश्चर्य वाटतं, मी इथून इथे कधीही चालत येत नाही, मी रिक्षाने येते किंवा कोणाला तरी सांगते मला गाडीवर घ्यायला या. आणि लांबून लांबून सगळे कसे काय येतात. पारायणाच्या वेळेस माझ्याकडे जेवणाला बाई आहे, सगळ्या साफसफाईला बाई आहे. मी घरी घरी गोसावी काकांना म्हटलं, ह्या बायका केव्हा जेवण बनवतात, जातात येतात, पटकन जातात येतात. खरोखर जे गुरुचरित्राला बसले होते, सेवेला बसले होते ना, सगळ्यांचं खरंच मनापासून कौतुक. ही कानाची बासरी आहे. तर ही जी तुम्ही मेहनत करणार आहात ही मेहनत वाया जाणार नाही. भले या जन्मात मी मागच्या जन्मात काही चुका केल्या होत्या, त्याची फळं मला आता मिळत आहेत, पण ते भोगाची शक्ती कोण देतोय? तो देव देतोय. पण पुढची व्यवस्था हा ईश्वर करून ठेवतोय. हा शनिदेव आहे आठ अकरा. या शनिदेवाला मी सांगितलं की तो प्रिन्सिपल आहे, तो लक्ष ठेवून असणार आहे. शनिदेवाचं वैशिष्ट्य किती, तो साडेसात वर्षात एक परिक्रमा करतो. म्हणजे तो काय करतो, हळूहळू चालतो. मग सुरुवातीला काय होणार, जानेवारी फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला वाटेल की अरे काही कामच होत नाही, सगळीच कामं अडकली. आणि साधारणतः एक दीड महिना झाल्यानंतर एवढे फास्ट आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. शनिदेवता ही ना ही वयस्कर देवता आहे. मग काय उपाय करायचे ताई, शनिदेवता भीती वाटते आहे. गुरुजन जे आहेत त्यांची सेवा करायची. जे वयस्कर आहे, कुठे वृद्धाश्रम असतील, आपल्या आई वडील, आजूबाजूचे कोणाचे आई वडील असतील ना, त्यांची सेवा करायची. मंदिरात जाऊन सेवा करायची आहे. पक्ष्यांना खाऊ घालायचंय, कुत्र्यांना खाऊ घालायचंय, झाडांना झाडं नवीन झाडं लावायची आहे. शमीचं झाड लावायचंय, उंबराचं झाड लावायचंय, पिंपळाचं वडाचं झाड लावायचंय. मठामध्ये स्पेशली जी चप्पलची सेवा आहे, कर्णेताई कुठे आहेत? कर्णेताई गेले किती, म्हणजे मला वर्षभर बाहेरच असेल बिचारे आता चप्पलांची सेवा. किती मोठी सेवा आहे ना, आपण इथे छान बसून ऐकतोय आणि त्या ताई बाहेर चप्पलांची सेवा बाहेर करत असतात. प्रत्येक गुरुवारी एकाने तरी चपलांची सेवा करायची. त्यामुळे जे कष्ट येणार आहेत ह्या दोषामुळे किंवा याच्यामुळे, ते कष्ट आपल्याला येणार नाही आहे.